एका सुंदर निसर्गाच्या प्रदेशात जेव्हा गोळ्याचे आवाज घुमतात, तेव्हा तिथे सेल्फी घेणारे पर्यटक नव्हे तर शस्त्रसज्ज सैनिक दिसू लागतात. आज आपण पाहणार आहोत काश्मीरमधल्या भ्याड हल्ल्याचा तिथल्या पर्यटनावर आणि एकंदरीत भारताच्या पर्यटन उद्योगावरती काय परिणाम होणार आहे. काश्मीर म्हणजे निसर्गप्रेमींसाठी एक स्वर्ग. दरवर्षी लाखो पर्यटक श्रीनगर, गुलमर्ग, सोनमर्ग आणि पहलगाम सारख्या ठिकाणी येतात. गेल्या काही वर्षात सुधारलेल्या परिस्थितीमुळे लाखो पर्यटकांनी काश्मीरला भेट दिली होती. हा गेल्या दशकातला सर्वाधिक आकडा होता आणि ह्या वर्षी संख्येच्या बाबतीत सर्व रेकॉर्ड तुटतील एवढी पसंती काश्मीरला होती. पण अशा शांततेत जेव्हा अचानक एखादा दहशतवादी हल्ला होतो तेव्हा सगळंच बदलतं. अटॅक नंतर काय घडतं हे आपण बघूया. सर्वात आधी हल्ला झाल्यावर त्वरित पर्यटक आपले बुकिंग रद्द करतात. त्याचप्रमाणे विमानांची उड्डाणे सुद्धा रद्द होतात. सर्वात मोठा आर्थिक परिणाम हा तिथल्या स्थानिक व्यावसायिकांवरती होतो. खास करून स्थानिक गाईड्स, हॉटेल्स, टॅक्सी चालक, हस्तकला विक्रेत्यांचं जग काही दिवस थांबूनच जातं. आणि ह्यात भर म्हणजे सोशल मीडिया आणि न्यूज चॅनल्स यांच्यामुळे भीती दुप्पट होण्यास आणखीन मदत होते. याच्या परिणामाने काही पर्यटक दुसरे पर्याय निवडू लागतात, पण त्यांची संख्या फार कमी असते. आता बघू आपण भारताच्या एकूण पर्यटनावरती याचा काय परिणाम होतो. सर्वात पहिले ही घटना जरी काश्मीरमध्ये घडली असली तर ह्याचे परिणाम हे भारताच्या संपूर्ण नॉर्थ टुरिझमवरती होतील. त्यानंतर भारतात येणाऱ्या परदेशी पर्यटकांना सुरक्षिततेविषयी शंका उपस्थित होईल, ही गोष्ट वेगळीच. जसा भारतातल्या टूर्स कंपन्यांना याचा फटका बसेल तसा परदेशी कंपन्यांना सुद्धा याचे भुर्दंड भरावेच लागतील आणि मग भारताची जी इन्क्रेडिबल इंडिया ही इमेज बनले त्याला कुठेतरी धक्का पोहोचेल. GDPमध्ये पर्यटनाचा वाटा हा 6.8 असल्याने याचे दूरगामी परिणाम होतील. आता बघूया स्थानिक व्यवसायावरती याचा काय परिणाम होईल. काश्मीरमधील एक व्यावसायिक सांगत होता की संपूर्ण वर्षभराचा व्यवसाय हा फक्त 4 महिन्यांचा असतो. हल्ला झाला की हे सगळं पूर्वपदावर येईपर्यंत बराच वेळ वाया जातो. टुरिस्ट नाहीत म्हणजे दुकाने बंद होतात, हॉटेल्स रिकामी राहतात, हक्काच्या रोजंदारीवरती गदा येते.
ये हम पे नहीं पड़ा, इस पे नहीं पड़ा। ये जो हमारा फ्यूचर है ना, आने वाला फ्यूचर है, ये इस पे दाग पड़ा है।
आणि हे फक्त काश्मीरपुरते नाही तर भारतातील इतर राज्याच्या पर्यटनावर सुद्धा याचे परिणाम होतात. कारण एक देश म्हणून सेफ्टी इमेज ही संपूर्ण देशासाठी एकसंघ असते. आता हे पर्यटन पुन्हा कसं उभं राहू शकेल? हल्ल्यानंतर सुरक्षा व्यवस्था वाढवली जाईल आणि पर्यटकांना आकर्षित करण्याच्या विशेष योजना आणल्या गेल्या पाहिजेत. सरकारकडून ट्रस्ट बिल्डिंग मोहीम सुरू झाली पाहिजे. विशेष सवलती, स्थानिक सणांचे आयोजन केलं गेलं पाहिजे आणि मग हळूहळू भय परत भटकंतीत बदलू लागेल. आता यात काही महिने किंवा काही वर्षसुद्धा लागू शकतात, पण सुरुवात होणं गरजेचं आहे. एक हल्ला हजारो लोकांचा रोजगार हिरावून घेतो. त्यामुळे आपण पर्यटक म्हणून काश्मीरसारख्या भागांचा आधार झालो पाहिजे, तर तिथल्या लोकांचं जग पुन्हा हसवू शकतो. सुरक्षेचं भान ठेवून पर्यटनाचं समर्थन करायला हवं. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत जरूर कळवा. धन्यवाद.